नमस्कार. माझ्या पुस्तकाचे नाव मेहंदीचा खून आणि इतर गोष्टी. त्यातलीच मी एक गोष्ट आपल्याला म्हणून दाखवणार आहे. मी पण काम करणार. शाळा सुटली. दिनू शाळेतून घरी आला. रोज रोजच्या प्रमाणे त्यांनी पिशवीतून डबा न काढता तो खेळायला जायचा, पण आज त्याच्यात विशेषच बदल झाला. त्यांनी डबा काढला, पिशवीतून त्याने डबा काढला व कडेला ठेवला आणि तो खेळायला गेला. आई आईला विशेषच वाटले की तो असा असा एकदम त्याच्यात बदल कसा झाला. तर त्यानंतर तो खेळून आल्यानंतर त्याने हातपाय धुतले, तोंड धुतलं. आई पण अशी, आईने विचारलं, अरे तुझ्या तुझ्या शाळेत काय झालं का रे गंमत? तर तो म्हटला, आई मी तुला नंतर सांगतो, झालती एक गंमत. तर मग मग आई कामातच गुंग झाली आणि ती पण तिथे आपल्या कामात व्यस्त होती. आणि त्याच्यानंतर दिनूने जेवण केले. जेवण केल्यानंतर त्याने आपले ताट धुतले, आपल्या वाट्या धुतल्या, बाईंनी सांगितलेले त्यांनी सर्व ऐकले. आणि आईने विचारलं, अरे, आणि मग तो स्वतः म्हणून आईकडे आला आणि म्हटलं, आई आमच्या शाळेत काय झालं ते सांगू का? आई म्हटली, सांग रे बाबा बरं. तर तो म्हटला, अगं आई आमच्या शाळेत ना बाईने विचारलेलं सगळ्या पोरांना विचारलं की तुम्ही काम करता का? काही काही पोरं म्हटली हो, काही काही पोरं म्हटली नाही. त्यामुळं बाई म्हट बाई अशा अशा विचारत एका म्हणजे एका पोराकडे आल्या आणि त्यांनी विचारलं. तर तो म्हटला की आम्ही माझी जेवणाची भांडी घासतो, कपडे धुतो. मग बाई माझ्याकडे आल्या आणि विचारलं, बाईने विचारलं, अरे तुझी भांडी धुतो का रे जेवण झाल्यानंतर? तो म्हणतो, अशी कामे तर मी नाही करत, माझे ताई आणि माझ्या आईच करतात अशी कामे, आम्ही का करू? तर तर बाई म्हटल्या, अरे फक्त आपल्या आईचीच आईची ताईची बाबांची पण कामे करायची असतात, फक्त आईलाच नसतात कामे करायला लावायची. आणि मग दिनूच्या मग दिनूने ते डोक्यात पक्कं ठेवलं की आता आपण उद्यापासून कामाला म्हणजे आजपासून आपण काम करायला सुरू करायचं. आणि तो शाळेत म्हणून म्हणून दिनूने काम करायला सगळं आपले कपडे धुतले, आपले जेवणाचे ताट सगळं धुतलं आणि आपला डबा सगळं धुतलं. मग आईने हे बोलून म्हटली, आईने त्याला त्याला जवळ घेतलं आणि आईने त्याला आईने त्याला मिठी मारली आणि त्याला जवळ घेतलं. अशामुळे दिनू त्यापासून सुधरू लागला. त्यामुळे दिनूने सु दिनूने सु सुधरायचे सुरू केले.
खूप छान. आणि मम्मीची शाबासकी मिळाली.
मॅट
ओके, तुम्ही करणार का आता काम नेहमी घरी स्वतःचं काम?
करतो करतो.
ओके, व्हेरी गुड, शाबाश, टाळ्या वाजवा.